ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. चतुर्भुज रूप धारण करण्याविषयी अर्जुनाची भगवंतांना प्रार्थना, भाग बारावा. ओव्या आहेत पाचशे एकोणऐंशी ते पाचशे त्र्याऐंशी आणि गीतेचे श्लोक आहेत पंचेचाळीस. आपण भगवंतांना सामान्य मानव मानून त्यांच्याशी व्यवहार केला याबद्दल अर्जुनाने भगवंतांच्याकडे क्षमा याचना केली. आता तो भगवंतांना आपलं पूर्वीचं रूप दाखवण्याची विनंती करत आहे.
श्लोक पंचेचाळीसावा. अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदैव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास.
पूर्वी कधी न पाहिलेले हे तुझे विश्वरूप पाहून मी हर्ष पावलो आहे आणि भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून देवा, मला तेच पूर्वीचे रूप दाखव. हे देवाधिदेवा, हे जगन्निवासा, माझ्यावर अनुग्रह कर.
तरी देवेसी सलगी केली, ते विश्वरूपाची आळी घेतली, ते माये बापे पुरवली स्नेहाळाचेनी.
तरी मी विश्वरूप दर्शनाचा हट्ट घेतला. हा जो देवाशी मी लढीवाळपणा केला तो माझा लढीवाळपणाचा हट्ट आपण जे प्रेमळ भक्तांचे मायबाप त्या तुम्ही पुरवला.
सुरतरूंची झाडे अंगणी लावावी कोडे, देयावे कामधेनूचे पाडे खेळावया.
कल्पवृक्षांची झाडे अंगणामध्येच कौतुकाने लावून द्यावीत अथवा कामधेनूचे वासरू खेळायला आणून द्यावे.
मिया नक्षत्री डाव पाडावा, चंद्र चेंडुवा लागी आणावा, हा छंदू सिद्धी नेला आघवा माऊली येतुवा.
मी नक्षत्रांच्या फाशाने डाव खेळावा, मला चेंडू म्हणून खेळायला चंद्र द्यावा. हा माझा सर्व हट्ट माझ्या आई तू सिद्धीच नेलास.
जिया अमृतलेशा लागी सायास, तयाचा पाऊस केला चारी मास, पृथ्वी वाहुनी चासे चास चिंतामणी पेरिली.
ज्या अमृताच्या थेंबाकरता कष्ट पडतात त्या अमृताचा पाऊस आपण चार महिने पडलात व सर्वच पृथ्वी पेरणीस लायक करून ती मध्ये पाभरीच्या प्रत्येक तासात म्हणजे फणांच्या रेषात चिंतामणी नावाची रत्ने पेरलीत.
ऐसा कृतकृत्य केला स्वामी, बहुवे लळा पाळीला तुम्ही, दाविले जे हरब्रह्मी नायकी जे कामी.
महाराज, याप्रमाणे मला आपण कृतकृत्य केलेत. तुम्ही माझे पुष्कळ लाड पुरवलेत व जे शंकर व ब्रह्मदेव यांनी कानाने देखील ऐकले नाही ते तुम्ही मला प्रत्यक्ष दाखवलेत.
भगवंतांच्या विभूती पाहिल्यावर अर्जुनाला भगवंतांचं विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली. लगेच भगवंत विश्वरूप झाले. आपणच या जगाचे कर्ता करविता आहोत हे त्यांनी विश्वरूपातून अर्जुनाच्या मनावर बिंबवलं. या रणात आपणच काळरूपाने प्रकट झालो असून सर्व गिळंकृत करण्यास उद्युक्त झालो असून आपण या सर्व योद्ध्यांचे तेज आधीच हरण केलेलं आहे आणि अर्जुनानं फक्त आता निमित्त मात्र व्हावं, आपल्याकडे कर्तृत्वाचा अहंकार घेऊ नये या दृष्टीने त्यांनी विश्वरूप धारण केलं होतं. ते रूप पाहून प्रथम आनंदित झालेला अर्जुन क्रमाक्रमाने एक एक विश्वरूपातील गोष्ट पाहत गेला व आधी आश्चर्यचकित झालेल्या अर्जुनाच्या मनावर हळूहळू भीतीचा पगडा कसा बसला त्याचं वर्णन व्यासाने केले. आता या दोन श्लोकात अर्जुन भगवंतांना आपले पूर्वीचेच रूप घेण्यास सांगत आहे. अर्जुन सांगतो की तुमचे हे अभूतपूर्व असं रूप पाहून मला जसा आनंद झाला आहे तसेच माझं मन भीतीनं व्याकुळ झालेलं आहे. तेव्हा मला आता ते पूर्वीचेच किरीटधारी, गदाधारी व चक्रधारी रूप दाखव. हे देवा, तू प्रसन्न हो आणि पुन्हा तेच चतुर्भुज रूप धारण कर. ज्ञानदेवांच्या अर्जुनानं सुद्धा अष्टसात्विक भाव उत्पन्न होऊन विश्वरूपाला दंडवत घातलं. त्याने भगवंतांना आपले सहस्रावधी अपराध पोटात घालण्याची विनंती केली व अशी विनवणी करण्याचे आणखीही एक कारण आहे असे सांगून ज्ञानदेवाने आपली टीका पुढील श्लोकाशी जोडून घेतली होती. आता त्यांचा अर्जुन सुद्धा आपण या रूपाने भयभीत झालो आहोत ते सांगणार आहे, पण तत्पूर्वी त्यांच्या अर्जुनानं आपली विश्वरूप पाहण्यापूर्वीची स्थिती कशी होती, भगवंतांनी आपले कसे लाड पुरवले आणि मग आपल्याला पूर्वीचंच रूप पुन्हा का पाहावं असं वाटतं ते तीस ओव्यात सांगितलेले. प्रथम तो भगवंतांनी आपला हट्ट पुरवणे किती अघटित आहे ते अनेक दृष्टांतांनी स्पष्ट करत आहे. भगवंतांनी आईबापाच्या प्रेमानं आपला विश्वरूप पाहण्याचा हट्ट पुरवल्याबद्दल तो प्रथम भगवंतांच्याकडे कृतज्ञता व्यक्त करतो. भगवंतांचं हे वागणं कसं होतं तर जणू काही कल्पवृक्षाची लागवड अंगणामध्येच करावी किंवा कामधेनूचे वासरूच खेळायला आणून द्यावं तसं होतं. कल्पवृक्ष हा इच्छिलेला फळ देणारा दुर्मिळ वृक्ष. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी असा वृक्ष रानोमाळ धुंडण्याची अर्जुनाला आवश्यकताच पडली नाही. जणू भगवान श्रीकृष्ण म्हणजे अंगणात लावलेला कल्पवृक्ष. इच्छा केल्यावरच काय, पण मनात इच्छा उत्पन्न झाल्याबरोबर ती पूर्ण होत होती. किंवा कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी स्वर्गातील गाय, ती मानवांना कशी प्राप्त व्हावी? पण तिचं वासरू खेळायला आणून दिलं तर ते वासरू सुद्धा कामधेनूचेच असल्यामुळं त्याच्याकडे मागितलेले मागणे सुद्धा पूर्ण होणारच नाही का? तसे भगवान श्रीकृष्ण म्हणजे अर्जुनाबरोबर खेळायला आलेला जणू कामधेनूचा बछडाच आहे. आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा एवढी अभूतपूर्व होती की ती कोणालाही पूर्ण करणं शक्य नव्हतं असं अर्जुनाला वाटत होतं. ही इच्छा म्हणजे जणू काही द्यूत खेळण्यास नक्षत्रांच्या फाळशांची इच्छा करण्यासारखं होतं किंवा खेळण्यासाठी चंद्र मागण्यासारखं होतं. आपले मागणे दुर्घट होते, परंतु श्रीकृष्ण माऊलीने तो अघटित हट्टही पूर्ण केला. भगवंतांचं हे वागणं म्हणजे अमृताचा चार महिने पाऊस पाडण्यासारखं होतं. मुळात अमृताचा थेंब मिळणं मानवांना अशक्य, पण श्रीकृष्ण वचनामृताची झट लागलेली होती. चार महिने हवा तितका पाऊस पडला की पृथ्वीमध्ये पेरलेले बीज रुजते व धान्य अगणित होऊन मिळतं. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुन रूपी जमिनीवर आपल्या अमृत वचनांचा पाऊस पाडून आत्मदर्शनाचं बीजरूपी रत्न पेरलं होतं. ते अर्जुनाच्या मनात रुजले, त्यामुळे आपण कृतकृत्य झालो आहोत असा अर्जुनाचा भाव आहे. कारण हे विश्वरूप दर्शन ब्रह्मादिकांनाही दुर्लभ होतं, ते अर्जुनाला पाहायला मिळालं. म्हणून ज्ञानदेवांचा अर्जुन भगवंतांना आत्यंतिक प्रेमानं नम्रपणानं म्हणत आहे की ऐसा कृतकृत्य केला स्वामी. पुढे अर्जुन हे सर्वांना पाहण्यास अशक्य असणारे विश्वरूप श्रीकृष्णाने अर्जुनाला दाखवलं असलं तरी सुद्धा आपल्याला चतुर्भुज रूप पाहण्याची काय इच्छा होत आहे ते स्पष्ट करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.